नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो, या सर्व जिल्ह्यात होणार पीक पंच्याहत्तर टक्के पीक विमा मंजूर. तर हेक्टरी दोन लाख पंचवीस हजार तर शेतकरी मित्रांनो वाटप होणार सुरू. तर शेतकरी मित्रांनो, चला घेऊया सविस्तर माहिती जाणून. दोन हजार चोवीस शेतकरी मित्रांनो, पंचावन्न टक्के पीक विमा मंज मंजुरीची महत्त्वाची बातमी शेतकरी मित्रांना पुन्हा एकदा तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी घेऊन आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, गेल्या काही काळापासून शेतकऱ्यांच्या पीक विमा योजनेबाबत अनेक समस्या निर्माण झालेल्या होत्या. विशेष म्हणजे पंचावन्न टक्के पीक विमा याबाबत अनेक शेतकऱ्यांना कुठलाही लाभ किंवा नुकसान भरपाई मिळालेली नव्हती. तर शेतकरी मित्रांनो, त्यामुळे शेतकऱ्यांनी पुन्हा आंदोलन करून या मुद्द्याची दखल घेण्याची मागणी केलेली होती. तर शेतकरी मित्रांनो, निवडणुकीच्या काळात अनेक प अनेक पक्षांनी शेतकऱ्यांना पंचावन्न टक्के पीक विमा देण्याचे आश्वासन दिले होते, पण तो आश्वासन अद्याप पूर्ण झालेले नाही.
अनेक महिन्यांच्या कठोर प्रयत्नानंतर अखेर पंचावन्न टक्के पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. हा विमा राज्यातील चौतीस जिल्ह्यांमध्ये लागू केला जाणार आहे. यामध्ये हिंगोली, नांदेड, छत्रपती संभाजी महाराज, शिवाजी, यवतमाळ, अकोला, अमरावती आणि नंदुरबार हे जिल्हे प्रमुख आहेत. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये पंचावन्न टक्के पीक विम्याच्या आधारावर शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात येणार आहे.
तर शेतकरी मित्रांनो, योजनेत शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी बावीस हजार पाचशे ते बारा हजार पाचशे रुपये दरम्यान नुकसान भरपाई मिळणार आहे. ही रक्कम शेतकऱ्यांच्या पीक परिस्थितीवर अवलंबून आहे. विशेष म्हणजे या योजनेत पैसे मिळवण्यासाठी शेतकरी आपले आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करणे आवश्यक आहे. ज्या खात्यांना आधार कार्ड लिंक केलेले आहे त्यांनाच पैसे जमा केले जातील. तर शेतकरी मित्रांनो, त्यामुळे शेतकऱ्यांनी आपले बँक खाते आधार कार्डशी लिंक करून ठेवणे खूप गरजेचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, पण काही शेतकऱ्यांना अद्याप आपले आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करणे बाकी आहे, त्यांना त्वरित हे काम करावे लागणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, याशिवाय बँकेच्या याद्यातून देखील शेतकऱ्यांनी तपासणी काढावी ही कोणत्या बँकेत आधार कार्ड लिंक केले गेले आहे आणि कोणत्या बँकेत नाही. ज्या जिल्ह्यांना पंचावन्न टक्के पीक विमा योजनेत पात्र ठरलेले आहे त्यांना प्रति हेक्टरी बावीस हजार पाचशे रुपये पर्यंत नुकसान भरपाई मिळणार आहे. हे नुकसान प्रामुख्याने कापूस, तांदूळ आणि इतर पिकांवर आधारित असेल. शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घेण्यासाठी आपल्या तक्रारी आणि अर्ज वेळेवर भरणे आवश्यक आहे. तर शेतकरी मित्रांनो, वाशी याशिवाय शेतकऱ्यांनी ही नुकसान भरपाई मिळविल्यानंतर ही ती रक्कम फक्त शेतीसाठी वापरावी, इतर कोणत्याही कामासाठी नव्हे, हे हे शासनाचं म्हणणं आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.